राधे राधे.
राधे राधे.
गीतामध्ये पाच विषय आहेत: ईश्वर, जीव, प्रकृती, काल आणि कर्म. त्यामध्ये आपण ईश्वर आणि जीव याविषयी आपण जाणून घेतले. आज आपण प्रकृती आणि काल याविषयी जाणून घेऊ. बोला राधे राधे.
राधे राधे.
भौतिक प्रकृती म्हणजे काय, की या नेत्रांनी आपण जे काय पाहतो त्याला भौतिक प्रकृती असं म्हणतात. भगवंतांची जी सृष्टी आहे, भगवंतांनी जे सर्जन केले, तर जे आपल्याला नेत्रांनी दिसतंय ते एक भाग आहे, एक चतुर्थांश आहे. बाकी तीन भाग हे गोलोकधाम आहे. लक्षात येते की भौतिक प्रकृती, भगवंतांची जी काय निर्मिती आहे, भौतिक प्रकृती ही एक चतुर्थांश आहे, बाकी तीन भाग हे गोलोकधाम आहे. आणि इथे सांगितले आहे की हे संपूर्ण ब्रह्मांड, ब्रह्मांड अनेक अनेक ब्रह्मांड भगवंतांच्या श्वासोश्वास म्हणजे काय की भगवंतांनी नुसता संकल्प जरी केला ना तरी ब्रह्मांडाची निर्मिती होते. त्यांना खास निर्मिती करायची आवश्यकता नाही, नुसता संकल्प केला आणि असंख्य ब्रह्मांड निर्मिती होते. आता एक जे ब्रह्मांड आहे मोहरीचा एक कणामध्ये, मोहरीचं एक कण आहे ना, त्याच्यामध्ये संपूर्ण ब्रह्मांड आहे. असे अनेक ब्रह्मांड आहे आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. आता एक ब्रह्मांड म्हणजे काय? भूलोक, भुवर्लोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपलोक, सत्यलोक. आणि त्याच्या पृथ्वीच्या खाली अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल, पाताळ. अतल, वितल, सुतल, तलातल, महातल, रसातल आणि पाताळ हे सप्त पाताळ आहेत. आणि हे संपूर्ण मिळून एक ब्रह्मांड होतं आणि मोहरीच्या एका कणामध्ये हे. आणि या प्रकृतीचा, भौतिक प्रकृतीचे मालक कोण आहे? आता एवढी मोठी प्रकृती आहे ज्याला आपण पाहतो, तिचा मालक कोण आहे? ते इथे गीतामध्ये कृष्ण सांगतात, मयाध्यक्षेण प्रकृती ही सूयते सचराचरम हेतु नानेन कौन्तेय जगद्विपरिवर्तते. भगवंतांच्या नियंत्रणाखाली ही प्रकृती चालते. ही प्रकृती भगवंतांच्या अधिष्ठानाखाली आहे. आणि ही प्रकृती जे काय कार्य करते भगवंतांच्या भयाने, भगवंतांच्या आज्ञेने कार्य करते. आता हे प्रमाण आहे श्लोक गीतामध्ये. आता ही प्रकृती म्हणजे नेमकं काय, तर या प्रकृतीची बरोबरी जेलची केली आहे.
काही गुन्हा केला आपण, काही अपराध घडला किंवा एखाद्याचे नियम तोडले, जसं की भारताचे नियम तोडल्यानंतर काय होईल, जेलमध्ये जावं लागेल. त्याच पद्धतीने की शास्त्राच्या नियमांचं उल्लंघन जे करेल तर या प्रकृतीमध्ये यावं लागतं. आणि ही प्रकृती जी आहे तीन गुणांनी युक्त आहे, सतोगुण, रजोगुण आणि तमोगुण, तीन गुणांनी युक्त आहे. आणि ह्याला जेलची जेलच्या बरोबरीने केले, म्हणजे की इथे आपण भोगायला येतो, एन्जॉय करायला नाही येत. कारण जे काय घडतं आपल्या कर्मानुसार घडतं आणि कर्म हा विषय ह्याच्यानंतर आहे, त्याविषयी आपण नंतर जाणूनच घेऊ. पण आता महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रकृती. आता ही प्रकृती तीन गुणांनी युक्त आहे. भगवंतांची तीन शक्ती आहेत, एक अंतरंगा शक्ती, एक बहिरंगा शक्ती ज्याला मायाशक्ती असं म्हणतो, आणि एक तटस्थ शक्ती ज्याला जीवशक्ती असं म्हणतात. हे भगवंतांचे तीन शक्ती आहेत. आता भौतिक प्रकृती कशाने बनली जर हा प्रश्न आहे, तर भगवंतांनी त्याचे उत्तर दिलं. भूमिरापोऽनलो वायुः खं मनो बुद्धिरेव च अहंकार इति यं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. भगवंतांची भगवंतांनी निर्मिती केली आहे. आता ह्याच्यामध्ये बुद्धी सुद्धा येते. भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च, बुद्धी आली मग जो कृष्ण भगवंतांची भक्ती करेल त्याला कृष्ण बुद्धी प्रदान करतात. तर तीन गुणांनी युक्त आहे. आता सतोगुण म्हणजे काय? आता ही पृथ्वी तीन गुणांनी युक्त आहे, तर सतोगुण म्हणजे काय की जितकी आवश्यकता आहे तेवढंच कमवणं, किंवा जरी जास्त कमवलं तरी जितकी आवश्यकता आहे तेवढंच वापरायचं आणि उरलेलं अन्न किंवा उरलेलं धन धर्मासाठी वापरायचं. जे धर्मासाठी सदुपयोग करतात धनाचा आणि ज्याची कशामध्येच आसक्ती राहिलेली नाही, कुठलीही इच्छा राहिलेली नाही, धर्माच्या प्रती दान करतात, संकीर्तन करतात, श्रवण करतात, ह्याला सतोगुणी म्हणतात. की जेवढं लागेल तेवढं स्वतःजवळ धन ठेवायचं, बाकीचे धन धर्माच्या प्रती वापरायचं, हे सतोगुणी लोकांचे लक्षण आहेत. आता रजोगुणी म्हणजे काय की पती पत्नी दोघेच कमवतात, दिवस रात्र मेहनत करतात, त्यांच्या घरामध्ये क्लेश असतो आणि आल्यानंतर टी व्ही बघतात, त्यांच्याकडे श्रवण कीर्तन नामस्मरण हा विषयच नसतो. नुसतं कमवायचं, आलं की टी व्ही बघायचं, खायचं, झोपायचं.
भक्ती नाही, श्रवण नाही, कीर्तन नाही, काहीच नाही. हे रजगुणाचे लक्षण आहेत. आणि तमोगुण म्हणजे काय की तमोगुण म्हणजे अवैध संबंध, तामसी आहार, उशिरा उठणे, आळस, नशापान करणे. त्यानंतर तामसी आहारमध्ये कांदा लसूण सुद्धा येतो. त्यानंतर पूर्ण जीवन अज्ञानामध्ये, म्हणजे त्यांना इच्छाच नसते जाणून घ्यायची की माझा जन्म कशासाठी झाला, मी काय केलं पाहिजे, ही इच्छाच नसते. ते तामसीमध्ये मोडतात. ती लक्षणं तामसी लोकांची. आता भौतिक प्रकृतीचे तीन गुण आहेत. आता हे जे प्रश्न हा आहे की हा जीवात्मा श्रीकृष्णाचा अंश आहे. कृष्ण गीतामध्ये हेही बोलले, ममेवांशो जीवलोके जीवभूत सनातन. कृष्ण भगवंत तिन्ही गुणांच्या पलीकडे शुद्ध आहेत. मग साहजिक आहे एखादा हा प्रश्न विचारेल की कृष्ण भगवंतांचा अंश आहोत आपण, मग आपल्याला तीन गुणांनी युक्त आपण का बांधले गेलोय? आपण सुद्धा शुद्ध गुणात पाहिजे. तर ह्याचं उत्तर असं आहे की ज्याप्रमाणे पावसाचं पाणी शुद्ध आहे, पण पावसाच्या पाण्याला जेव्हा प्र पृथ्वीचा संपर्क येतो तेव्हा ते मलिन होऊन जातं. त्याचप्रमाणे हा जीवात्मा शुद्ध आहे, परंतु प्रकृतीच्या संपर्कात आल्यामुळे हा तीन गुणांनी बांधला जातो, म्हणून हा तीन गुणांनी युक्त आहे. बोला राधे राधे. तर इथे भौतिक प्रकृती तीन गुणांनी युक्त आहे आणि त्याचे वेळ सुद्धा वेगळे वेगळे आहेत. वेळ जाणून घ्या की सत्वगुणांची वेळ आहे ना, सत्वगुणी साडेतीन ब्रह्ममुहूर्तावर साडेतीन ते नऊ ह्याचा सदुपयोग जे करतात ते सत्वगुणी आहे. आता हे सांगण्यामागचं कारण आहे की आपण आपली परीक्षा करून घ्या की आपण कशामध्ये मोडतो. आणि हे गीतामधले सतरावा अठरावा अध्याय सगळं डीपमध्ये सांगितले भगवंतांनी. तर सतोगुणी जे आहेत ना, ब्रह्ममुहूर्तावर साडेतीन वाजल्यापासून, आता बघा ज्यांनी ब्रह्ममुहूर्त बघितलाच नाही ते ब्रह्म कसे काय बघू शकतील? ब्रह्म बघायची इच्छा आहे आणि ब्रह्ममुहूर्त बघायचा नाहीये तर काय उपयोग आहे? तर साडेतीन वाजल्यापासून तर नऊ वाजल्यापर्यंत जो सदुपयोग करतो त्याचा, ते सतोगुणी. त्यानंतर रजगुणी कोण? तर रजगुणी जी व्यक्ती आहे, जी लोक आहेत, ते सकाळी सात वाजल्यापासून जी धावपळ करतात, दिवसभर थकूस्तपर्यंत ते धावपळच करत राहतात, जोपर्यंत थकवा येत नाही तोपर्यंत कामच करत राहतात, ते सतोगुणी, ते रजगुणी. आता तमोगुणी कोण? तमोगुणीचा दिवस कधी उजडतो? संध्याकाळी सात ते रात्री साडेतीन.
संध्याकाळी सात वाजले की जे काय त्यांचे कार्य सुरू होतात, दिवसभर लोळत पडतात, आळशीप्रमाणे झोपून राहतात आणि संध्याकाळी सात वाजले की रात्री साडेतीनपर्यंत टी व्ही बघेल, मोबाईलमध्ये डोकं घालून बसेल, नाहीतर फिरायला जाईल, रात्री अकरा बारा एक दोन कधी पण खातील. हे कुठली लक्षणे? तमोगुणी, तमोगुणी लोकांची लक्षणं ही. आता भौतिक प्रकृतीनुसार तीन गुणांनी युक्त जे आहे त्यांचा मृत्यू कसा येतो, त्यांचा मृत्यू आल्यावर त्यांची गती कशी आहे ते इथे भगवंतांनी इथं सांगितले. बोला राधे राधे.
राधे राधे.
रजसी प्रलयं गत्वा कर्मसंगीषु जायते तथा प्रलीनस्तमसी मूढयोनिषु जायते. इथे सांगतात सत्वगुणाची जी लोक आहेत की ते ज्ञान प्राप्त करतात आणि ज्ञान प्राप्त करतात ते अनासक अनासक्त आहे, म्हणजे कशामध्ये त्यांची आसक्तीच नाही आहे, कुठली इच्छाच त्यांची राहिलेली नाही आहे. असे जे आहेत त्यांचा मृत्यूनंतर ते उच्च लोकात जातात, त्यांना परमगती प्राप्त होते. बोला राधे राधे. त्यानंतर रजगुणी जे आहेत ना, तर रजगुणी हे सकाम कर्म करतात. म्हणजे काय सकाम कर्म म्हणजे त्या कर्मामागे मला काय फळ मिळणार आहे हे पाहून ते कर्म करतात, निष्काम कर्म करत नाही. सतोगुणी जे आहेत ते निष्काम कर्म करतात की त्यांना फळ मिळालं नाही तरी चालेल, पण त्यांना त्या कर्मातच आनंद मिळतो. पण रजोगुणी कोण आहे की कुठलेही कर्म करताना मला ह्याच्यामध्ये काय फायदा आहे का, म्हणजे काहीतरी कर्म करताना सकाम कर्म म्हणजे देवतांची पूजा केली तरी काहीतरी मागण्यासाठीच करणार, सुखी ठेव, संपत्ती मिळू दे, घर मिळू दे, गाडी मिळू दे, बंगला मिळू दे, मुलगा होऊ दे, सून मिळू दे, मुलाचं लग्न होऊ दे, सगळ्या सगळ्या गोष्टी, हे सकाम कर्म. मग हे सकाम कर्म ज्यांची इच्छा खूप आहे आणि इच्छा हे रजोगुणी लोकांची लक्षण आहेत, खूप इच्छा आहे. म्हणजे रजोगुणी कसे आहेत की पगारापेक्षा जास्त अपेक्षा त्यांच्या असते, पगार कमी आहेत पण अशा वस्तूंची अपेक्षा करतात की आपल्या पगारसुद्धा तिथं पुरत नाही. एक उदाहरण द्यायचं म्हणलं की एखाद्याचा पगार समजा तीन हजार रुपये असेल तर ती व्यक्ती सहा हजाराचा बूट घेईल आणि आयुष्यभर फेडत राहील. हे लोक काय करतात, आयुष्यभर लोन फेडण्यातच त्यांचं आयुष्य जातं. मग हे आयुष्यभर लोन फेडायची वेळ काय, ते इच्छा. पगारापेक्षा जास्त वस्तूची इच्छा करणं, जास्त किमतीच्या वस्तूची इच्छा करणं हे रजगुणी लोक आहेत. त्यानंतर तमोगुणी कोण आहेत की जे आत्महत्या करतात. आता रजगुणी लोकांचं मृत्यू कसा, मृत्यू आल्यानंतर ते मानव जन्म मिळेल ह्याची शाश्वती नाही आहे, मृत्यूनंतर त्यांना मानव देह प्राप्त होईल ह्याची शाश्वती नाही. पण सकाम जे आहे ते उच्च लोकात जातात आणि तामसी जे आहेत की जे आत्महत्या करतात किंवा घर काम करून घ घर काम करतात आणि मग रात्री पिऊन झोपतात. ही जी आहेत ना तामसी लोकं, त्यांची अधोगती होते आणि त्यांना जिज्ञासासुद्धा नसते जाणून घ्यायची. खायचं, प्यायचं, झोपायचं, काही जाणून घ्यायचं नाही. माझा जन्म का झाला, गीताशास्त्र काय सांगतं, आपला हिंदू धर्म काय सांगतं, जाणून घ्यायची इच्छाच नाही आहे. मग हे जे आहे तामसी, हे पशु पक्षीच्या योनीमध्ये जातात. बोला राधे राधे. भौतिक प्रकृती तीन गुणांनुसार पूजा कशी करते? सत्वगुणाची, रजोगुणाची आणि तमोगुणाची लोक पूजा कशी करतात? सत्वगुणाची जे आहेत ते देवतांची पूजा करतात. रजोगुणाची जे आहेत ते मनुष्याची पूजा करतात. तर बरेच ठिकाणी मानवाचे मंदिर सुद्धा बांधले गेलेत, तुम्हाला माहिती असेल. मानवाचे मंदिर, मानवाची पूजा करणं हे रजोगुणाची लक्षण आहे. आणि तमोगुणी जे आहेत ते भूतांची पूजा करतात. म्हणजे देवीला बळी देणं, देवीच्या दूतांना बळी देणं, हे सगळं काय आहे? भूतांची पूजा आहे. ते तमोगुणी लोक आहेत. शुद्ध सतोगुण जे आहे, शुद्ध सतोगुण येतले ते श्रीकृष्ण भगवंतांची पूजा करतात.
राधे राधे.
आता भौतिक प्रकृती कशी पार करावी? आता या प्रकृतीमध्ये आपण आलो, का आलो? आता मगाशीच या प्रकृतीला उपमा कशाची दिली? जेल. आपण इथं भोगायला आलो, एन्जॉय करायला नाही आलो. कारण हे दुःखालयम अशाश्वतम आहे ही पृथ्वी. आणि इथे आपली भोग योनी, आपण भोगायचं आहे आणि चांगले कर्म करून पुढचे कर्माचं फळ आपल्याला सुधरायचं आहे, भगवंतांची प्राप्ती करायची आहे, झालेल्या चुका सुधरायच्या आहेत आपल्याला, त्यासाठी आपण इथं आलो. आणि हे आपल्या चुका कशा झाल्या, का झाल्या, कशाने झाल्या, काय केलं तर काय होतं, हे आपल्याला शास्त्रानुसार समजणार. जर शास्त्रच श्रवण नाही केलं तर आपण अजून अधोगतीला जाणार, अजून आपल्याकडनं अपराध होणार आणि अजून अपराध झाल्याने आपण अजून अधोगतीला जाणार. म्हणून इथे की भौतिक प्रकृती कशी पार करावी, आपल्याला तर या तीन गुणांच्याही पलीकडे जायचे, तमगुण, रजगुण, सतोगुणाच्याही पलीकडे जायचंय. तर ही भौतिक प्रकृती कशी पार करावी? तर कृष्ण गीतामध्ये सांगतात, देवी हेषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव प्रपद्यन्ते माया मेताम तरंती ते. कृष्ण इथं सांगतात की ही माया तीन गुणांनी युक्त आहे आणि ही माया जर पार करायची असेल तर माझ्या एकट्याला शरण या. इथे सांगतायत
राधे राधे.
माम एव म्हणले ते, माम एव. मग श्रीकृष्ण भक्ती केल्यावरच ही माया पार करू शकेल, अन्यथा पर्याय नाही. कारण सगळे देवी देवता मायामध्ये फसलेलेच आहेत.
आता इथे अजून एक प्रमाण दिलंय. कृष्ण म्हणतात सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इष्यामि मा शुच. तुम्ही मला शरण या, मामेकम म्हणले माझ्या एकट्याला शरण या. कृष्ण म्हणतात जर माझ्या एकट्याला शरण आले तर मी तुमच्या दुःखाचा नाश करेल, तुमच्या पापाचा नाश करेल, तुम्हाला मोक्ष प्रदान करेल. मग आता आपल्याला माहिती आहे का कोटी जन्माचं पाप किती आपलं? मग श्रीकृष्ण भगवंत स्वतः सांगतात ही माया श्रीकृष्णाच्या अधीन आहे. जो श्रीकृष्ण भगवंतांना शरण जाईल तर त्या मायापासून सहज आपण पार होऊ शकेल, हा भवसागर सहज पार होऊ शकेल. श्रीकृष्ण भगवंतांना जो शरण जाईल त्याच्यासाठी भवसागर हा गोमातेच्या खुराप्रमाणे, गोमातेचं खूर म्हणजे भ गायीने जिथे चरण ठेवलेत ना, एखाद्या चिखलात चरण ठेवल्या बघा तेवढी जागा बरोबर, तेवढ्या ह्याच्यात किती पाणी बसेल तेवढा भवसागर होईल आपला. म्हणून श्रीकृष्ण भगवंतांना शरण गेलं पाहिजे, हे गीताशास्त्र सांगते. त्यानंतर कृष्ण काय म्हणतात, अहं त्वा सर्व पापेभ्य मोक्ष इष्यामि मा शुच, मी तुमचा पापाचा नाश करेल, मी तुम्हाला मोक्ष प्रदान करेल. बघा तुम्ही पाहिलं असेल की सरकारी लोक येतात आणि कुत्र्यांना घेऊन जातात. कधी पाहिलं असेल की असे खूप कुत्रे असतात आणि सरकारी लोक येतात गाडीमध्ये घेऊन जातात. पण अशा कुत्र्यांना नेत नाही ज्यांच्या गळ्यामध्ये पट्टा आहे. मग ते लगेच समजतात की ह्यांचा कोणीतरी मालक आहे, ह्याला सांभाळणारा कोणीतरी मालक आहे, म्हणून ह्याच्या गळ्यामध्ये पट्टा आहे, ह्याला न्यायला नको. त्याचप्रमाणे ज्याच्या गळ्यामध्ये कंठीमाळ आहे तर यमराजजींचे दूत त्यांना घेऊन जात नाही. ते समजतात की यांचा मालक श्री कृष्ण भगवंत आहेत, त्यामुळे यांना घेऊन जायला नाही पाहिजे. आता कुत्र्याची उपमा का दिली माहिती आहे? कुत्रं वफादार आहे, नेहमी मालकाच्या बाजूनीच असतो, वफादार आहे कुत्रं. म्हणून इथे कृष्ण भक्त ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. सृष्टीचं पालन कोण करतं? विष्णू. आणि म्हणून तर म्हणले ना, ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. बोला राधे राधे. म्हणून कृष्ण भगवंतांना शरण जाणं म्हणजे कृष्णाचा होणं. जसं कुत्रं मालकाचा होऊन जातो, मालक त्याच्या गळ्यामध्ये पट्टा घातल्यानंतर त्याला कुठलंही नगरपालिकेचे लोक उचलून नेऊ शकत नाही, तसे यमराजजींचे दूत अशांना घेऊन जाऊ शकत नाही ज्याच्या गळ्यामध्ये कंठी आहे. आणि कंठी धारण करणं म्हणजे मी कृष्णाची आहे.
स्वतःला कृष्णाला अर्पण करा, तरच हा भवसागर तरून जाल. आता श्रीकृष्ण भगवंतांनी वर्णाश्रम पद्धती का बनवली? तर बघा, चार वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र. मग हे का, ह्याची निर्मिती का केली? बरेच जण म्हणतात हे करायलाच नको होतं, सगळं एक समान ठेवायला पाहिजे. एक दृष्टांत देते. आपण कंपनीत पाहतो की एक सल्लागार आहे, तर ब्राह्मण ज्या पद्धतीने तसं कंपनीमध्ये सल्लागार असतात. क्षत्रिय आहेत त्याच पद्धतीने कंपनीमध्ये लीडर असतात, मॅनेजर असतात. वैश्य जसं आहे पृथ्वीवर त्याच पद्धतीने कंपनीमध्ये सेलर असतात, जे प्रोडक्ट बनवलं जातं बनवलं जातं ते सेल करतात. आणि जसं या पृथ्वीवर शूद्र आहेत त्याच पद्धतीने कंपनीमध्ये प्रोडक्ट बनवण्यासाठी कामगार लोक आहेत. जर आपण विचार केला की हे चार वर्ण आहेत, हे चार वर्णसुद्धा ह्याच पद्धतीने काम करतात. जसं की आपण या कंपनीतले जे सल्लागार सल्लागार नाही आणि बाकी सगळे मॅनेजर आहेत, सेल करणारे आहेत आणि कामगार आहेत, उपयोग आहे का काही? जर सल्ला देणारच नसेल तर ती कंपनी नीट चालेल का? किंवा सल्लागार आहे, मॅनेजर नाही आहे, तो होऊ शकेल का? किंवा सगळे प्रोडक्ट सेल करणारच नाही आहे तरी ती कंपनी चालेल का? किंवा सल्लागार आहे, मॅनेजर आहे, सेल करणारा आहे, पण कामगार वर्गच नाही आहे तर ते प्रो कंपनी चालेल का? त्याच पद्धतीने भगवंतांनी हे चार वर्ण निर्माण केलेत. मग हे चार वर्ण जे आहेत ना, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे जन्माने नसतात, हे कर्माने असतात. लक्षात घ्या की शूद्र म्हणजे काय माहिती का? ज्याला ब्रह्मज्ञान नाही आहे, ज्याला जिज्ञासाच नाही आहे जाणून घ्यायची की ब्रह्म कोण आहे, शास्त्र काय सांगतं, हे जाणून घ्यायची ज्याला इच्छा नाही ते शूद्र. कारण तो कर्मानुसार शूद्र झालाय. आणि त्याचं कार्य काय माहिती का की ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य यांची सेवा करणं. कारण त्याची बुद्धी तिथपर्यंत चालतच नाही ना की ब्रह्म कोण आहे, काय आहे. मग ठीक आहे, नाही चालत तर तुम्ही या तिघांची सेवा करा. वैश्याचं काम काय आहे, त्यांचं कार्य काय आहे की जे बिझनेस करतात ते कर्माने वैश्य झालेत. कलियुगामध्ये जन्माने काहीच नाही तर कर्माने आहे. क्षत्रिय कोण? क्षत्रियाचं कार्य काय आहे की ब्राह्मणांचं रक्षण करणं, धर्माचं रक्षण करणं, देशाचं रक्षण करणं, सर्वांचं रक्षण करणं, हे कार्य क्षत्रियाचं आहे. आणि ब्राह्मणांचं कार्य काय की योग्य तो सल्ला देणं, धर्माचा प्रचार करणं, हे ब्राह्मणाचं कार्य आहे. मग ब्राह्मण कोण आहे की ज्याला शास्त्रज्ञान आहे ते ब्राह्मण, ज्यांना ब्रह्मज्ञान आहे ते ब्राह्मण.
मग जन्माने नाही तर कर्माने असणं महत्त्वाचं आहे. मग ज्याला ब्रह्मज्ञान नाही आहे, शास्त्रज्ञान नाही आहे, ते सगळे शूद्र आहेत. बोला राधे राधे.
राधे राधे.
आता काळ जाणून घेऊ. कालगणना कलियुग चार लाख बत्तीस हजार वर्षे, त्याच्या डबल द्वापरयुग आठ लाख चौसष्ट हजार, कलियुगच्या तीन पट त्रेतायुग बारा लाख शहाण्णव हजार आणि सत्ययुग सतरा लाख अठ्ठावीस हजार. आता या चौघांची बेरीज केली तर त्रेचाळीस लाख वीस हजार होतो आणि हे एक चतुर्युग आहे. असे एक हजार चतुर्युग होतात तेव्हा ब्रह्मदेवाचा एक दिवस होतो आणि एक हजार चतुर्युग रात्र होते, म्हणजे तेवढीच रात्र होते आणि तेवढाच दिवस आहे. आणि असे ब्रह्मदेवाचे शंभर वर्ष होतात तेव्हा त्यांचं एक आयुष्य पूर्ण होतं. तर इथे ब्रह्मदेवाची आयुष्याची टोटल जर केली ना तर आठशे चौसष्ट करोड होतात त्यांचे आयुष्य, आठशे चौसष्ट करोड. जसं उंदीर बघा, उंदीर व्यस्त असतो त्याचं घर बनवण्यासाठी, इतका व्यस्त असतो ना की तो बीळ बनवतो स्वतःला राहण्यासाठी आणि दुसरीकडनं बाहेर पडायच्यासाठी पण तो सोय करतो, अजून एक बाहेर जाण्याचा मार्ग करतो. आणि जेव्हा ते संपूर्ण होऊन जातं ना तेव्हा अचानक सर्प येतो आणि तो गिळंकृत करतो आणि सर्प तिथे जाऊन राहतो. त्याचप्रमाणे काल आहे. माणूस काय करतो, स्वतःची सोय करण्यासाठी आयुष्य घालवतो आणि कालरूपी सर्प त्याला गिळंकृत करून टाकतो. उंदराप्रमाणे आपलं जीवन आहे. मानव काय करतो, उंदराप्रमाणेच दिवस रात्र स्वतःच्या घरासाठी मेहनत, घरासाठीच, घर घेण्यासाठी, घरातले वस्तूसाठी, इच्छापूर्तीसाठी दिवस रात्र मेहनत करतो. अचानक सर्परूपी काल डचून त्याचं आयुष्य. एक लक्षात घ्या, ह्यातून समजून घेण्यासारखं आहे की प्रत्येकाला मृत्यू आहे, फक्त जाणीव नाही याची. मृत्यू आहे पण प्रत्येक क्षण आपण मृत्यूच्या दिशेला चाललोय. श्रीकृष्ण विराट रूप धारण केले आणि अर्जुनाला सांगतात, हे अर्जुन, मीच काळ आहे. आणि कृष्णाने मुख उघडून दाखवलं अर्जुनाला की अर्जुन, हे बघ माझ्या मुखामध्ये बघ, तू ज्यांना घाबरतोय, ज्यां की मी यांचा वध कसा करू, त्यांचा वध झालेला आहे. आणि सगळेजण चिरडले गेले दाढीमध्ये, दाढ आहे ना भगवंतांचे दात, तिथं चिरडले गेलेत. कोण? कौरव सुद्धा.
सगळे कौरव आणि सगळे सेना जेवढी होती भगवंतांनी दाखवून दिले, हे सगळ्यांचा मृत्यू झालाय, बघ अर्जुन मी स्वतःच काळे, म्हणजे काळ श्रीकृष्ण आहे. आता प्रश्न हा आहे की भक्तांना सुद्धा मृत्यू येणार आहे आणि अभक्तांना सुद्धा मृत्यू येणार आहे, तर फरक काय? बघा, एखादी मांजर असते की नाही, तर मांजर आपल्याला पिल आपल्या पिल्लाला दाताने उचलून बाजूला ठेवते, त्या पिल्लाला त्याचा त्रास नाही होत. पण तीच मांजर त्याच दाताने उंदराला पकड पकडते तेव्हा उंदीर मृत्युमुखी पडतो. दात तेच आहे, मांजर तीच आहे, फरक हा आहे की ते पिल्लं मांजराची आहे म्हणून त्या पिल्लाला काही त्रास झाला नाही. तसंच मृत्यूसुद्धा कृष्णच आहे, परंतु जो कृष्णाचा झाला आहे त्याला त्या मृत्यूचा काही त्रास होत नाही, त्याला शाश्वत धाम प्राप्त होतो. आणि जो कृष्णाचा भक्त नाही तो अधोगतीला जातो. बोला राधे राधे. गीता एकच सांगते, हे आज आपण गीता श्रवण करतो, चौथा दिवस आहे. हे गीता डीपमध्ये नाही तर आपण बेसिक कोर्स करतोय की साधारण गीता काय आहे, भगवंताने गीतामध्ये काय सांगितले. प्रत्येक वेळेला भगवंत हेच सांगताय, तुम्ही मला शरण या, मला शरण या, मला शरण या, मला शरण येत नाही तोपर्यंत तुमचा भवसागर पार होत नाही. गीतेचा सार एकच आहे ना, श्रीकृष्ण भगवंतांना शरण जाणं. आणि नाही गेलं तर धृतराष्ट्राचं काय झालं हे तर मागे मी सांगितलं दुसऱ्या दिवशी. बोला राधे राधे. लोमश ऋषी, लोमश ऋषी त्यांचे पूर्ण अंगाला रोम रोम इतके केस आहेत ना, त्यांना म्हणून लोमश ऋषी म्हणले. लोमश ऋषी ध्यानस्थ ध्यान करायचे, सतत नामजप करायचे भगवंतांचं. इंद्राने एक दिवस विचारलं की तुम्ही स्वतःचा आश्रम का नाही बांधत, जेव्हा बघू तेव्हा तुम्ही बाहेर बसलेले असतात नामस्मरण करत, स्वतःचा आश्रम घ्या, घर घ्या, ते घर बांधा. लोमश ऋषी म्हणाले माझं आयुष्य किती राहिले, थोडंफार आयुष्य राहिले, त्याच्यासाठी कुठं मी आश्रम बांधू. इंद्रदेवांना आश्चर्य वाटलं. इंद्रदेव म्हणाले असं किती आयुष्य राहिले तुमचं? तेव्हा ते लोमश ऋषी म्हणाले की एक इंद्राचा मृत एक ब्रह्मदेवाचा मृत्यू होतो तेव्हा माझा एक केस गळून पडतो. बोला राधे राधे. आता आठशे चौसष्ट करोड वर्ष ब्रह्मदेवाचं आयुष्य आहे, म्हणजे एक हजार चतुर्युग दिवस आणि एक हजार चतुर्युग रात्र, म्हणजे दोन हजार चतुर्युग त्यांचा एक दिवस, असे शंभर वर्ष त्यांचं जीवन आहे. एक ब्रह्मदेवाचा मृत्यू झाल्यानंतर एक केस गळून पडतो आणि ते लोमश ऋषी म्हणतायत असं माझा किती कालावधी राहिला आहे, एवढ्यासाठी मी कुठं घर बांध बसून वेळ वाया घालू, नामस्मरण केलेलं बरं. मग इथे कालगणना, तर मनुष्य जीवनाचं सक्सेस काय? प्रत्येकाला वाटतं सक्सेस मिळवणं. काही जणांना वाटतं की घर घेतलं म्हणजे मी सक्सेस झालो, काही जणांना वाटतं मी डिग्री मिळवली म्हणजे सक्सेस झालो. प्रत्येकाचा सक्सेस होण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. पण गीता काय सांगते, श्रीमद भगवद्गीता काय सांगते, सक्सेस म्हणजे काय? तर इथे सांगितले अंतकालेच मामेव स्मरं मुक्त्वा कलेवरम. अंतकाळी जेव्हा आपल्याला अंतिम वेळ, अंतिम क्षणी जेव्हा श्रीकृष्ण भगवंत आठवतील, श्रीमती राधाराणीचं स्मरण होईल, तेव्हा आपल्याला शाश्वत धाम गोलोक धाम प्राप्त होईल. तेव्हा खरं सक्सेस प्राप्त झालं. जे काही इथं कमवणार आहे, डिग्री असो, प्लॉट असो, बंगला असो, गाडी असो, त्याचा नाश होणार आहे. ते सक्सेस नाही. सक्सेस तर तेव्हा होईल ज्याची अधोगती नाही झाली, तो भगवंतांच्या धामात गेला आहे किंवा भगवंतांची भक्ती प्राप्त झाली. खऱ्या अर्थाने सक्सेस तोच आहे की ज्याला भगवंतांची प्राप्ती झाली आहे. मानव देह प्राप्त केला आहे आणि त्या मानव देहाबरोबर श्रीकृष्णाची भक्ती ज्याला प्राप्त झाली ना, तो खरा सक्सेस आहे. बाकी धामाची अपेक्षा सुद्धा करणं चुकीचं आहे. एकच श्रीकृष्णाची भक्ती ज्याला मिळेल तो जिथं बसेल तिथं गोलोक धाम आहे. बोला राधे राधे. श्रीकृष्णार्पणमस्तु. राधे राधे.